नमस्कार. अंगणवाडी सेविकांचं क्षमता व कौशल्य विकसन या घटक संचात तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपण संवाद कौशल्य या उपघटकाबाबत जाणून घेणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये संवाद म्हणजे काय आणि संवादाचे महत्त्व ह्या गोष्टींबद्दल अधिक माहिती घेणार आहात. तुम्हाला काय वाटतं, संवाद म्हणजे काय? संवाद हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर दोन व्यक्ती ह्या एकमेकांशी बोलत आहेत असं चित्र साहजिकपणे उभं राहतं. साध्या भाषेत सांगायचं म्हणजे संवादामध्ये एक व्यक्ती बोलणारी आणि दुसरी ऐकणारी अशा किमान दोघांची गरज असते. संवादामध्ये अर्थपूर्ण संदेशाचा वापर करून दोन व्यक्ती आपले विचार, आपल्या भावना, कल्पना, गरजा आणि इच्छा या एकमेकांसमोर मांडतात, त्या समजून घेतात आणि परस्परांमध्ये त्यांची देवाणघेवाण पण करतात. मानवी संवाद ही दोन किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्तींमध्ये घडून येणारी प्रक्रिया आहे. संवादामध्ये समोरच्या व्यक्तीचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकलं पाहिजे. असं केल्यानं ती व्यक्ती आणि तिचं म्हणणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे हे समोरच्या व्यक्तीला कळतं. आता अंगणवाडीच्या संदर्भात सांगायचं झालं तर पालक ज्यावेळेला बालकांच्या घरातील वागण्याबाबत तुम्हाला काही सांगत असतील त्यावेळेला तुम्ही मदतनीसला सूचना देणं, ऑनलाईन रजिस्टर भरणं अशी कामं न करता संपूर्ण लक्ष पालकांकडे देणं अपेक्षित आहे. संवाद कसा साधावा या बाबतीत एक म्हण नेहमी वापरली जाते, ती म्हणजे डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर. बोलताना डोकं शांत असावं, मन स्थिर असावं आणि बोलताना जिभेवर गोडवा असावा. म्हणजे काय, तर बोलताना समोरच्या व्यक्तीचा मान आणि मन दोन्ही राखलं जाईल असा संवाद असावा. अंगणवाडीच्या संदर्भात सांगायचं झाल्यास मदतनीसला एखादं काम सांगताना ए या वस्तू तिकडे उचलून ठेव असं वरच्या आवाजाच्या पट्टीत बोलण्याऐवजी या वस्तू तिकडे उचलून ठेवा म्हणजे कोणाला याची अडचण होणार नाही असं बोलावं. म्हणजे आपण काय बोललोय याच्याबरोबरच आपण ते कसं बोललोय हे फार महत्त्वाचं आहे. आपला स्वर, आपली देहबोली आणि हावभाव हे तोंडातून निघालेल्या शब्दांपेक्षा अधिक प्रभावी असतात.
आता आपण संवादाचं महत्त्व जाणून घेऊया. मानवी वर्तन, कृती किंवा विचार यांच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी संवादाचा वापर केला जातो. संवाद ही अत्यंत महत्त्वपूर्ण बाब आहे. जीवनात, व्यवसायात जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याकडे उत्तम संवाद कौशल्य असणं आवश्यक आहे. उत्तम संवाद कौशल्य असेल तर घरामध्ये, समाजात, कामाच्या ठिकाणी आपली इतरांवर चांगली छाप पडते. एखाद्याला आपला मुद्दा चांगल्या पद्धतीने आपण पटवून देऊ शकतो. स्वतःची वेगळी ओळख निर्माण होते. संवाद कौशल्य असेल तर माणसं भावनिकरित्या जोडली जातात. मानवी वर्तन, कृती किंवा विचार यांच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर संवादाचा वापर केला जातो. एखाद्या अंगणवाडी ताईंच्या पालक सभेला पालकांची गर्दी होत असेल, त्यांच्या गृहभेटीमध्ये सातत्य असेल, मुलांना कृती करण्यासाठी साहित्य किंवा खेळणी ही लोकवर्गणीतून जमा झाली असेल, मुलांचा तिच्या अवतीभोवती सतत वावर असेल, मदतनीस व ताई या एकत्रितपणे आनंदाने काम करत असतील तर हे सर्व होण्यामागं तिच्यातील उत्तम संवाद कौशल्याचा खूप मोलाचा वाटा आहे असं आपल्याला इथे दिसून येईल. याबरोबरच प्रगती करण्यासाठी, अधिकारानं आदेश करण्यासाठी, सूचना देण्यासाठी संवाद हा केला जातो. एखादी सभा, सण, समारंभ, कार्यक्रम यांचं निमंत्रण देण्यासाठी सुद्धा संवादाचा वापर हा केला जाऊ शकतो. एखाद्या कृतीबाबत विनंती करायची असेल तर संवादाची आवश्यकता असते. अशा पद्धतीनं संवादाची आवश्यकता या सर्व ठिकाणी दिसून येते. धन्यवाद.